पुणे येथील पोलीस मुख्यालयात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आल्याने विशाल अग्रवाल यांच्या वडिलांना अटक केल्यामुळे सुरेंद्र कुमार अग्रवाल हा करोडपती असून याचा संबंध गुन्हेगारांशी व स्थानिक पोलीस प्रशासनाशी त्याचं जवळचं नातं आहे. म्हणून पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी PI व धामणी पथकच्या दोन महिलांना निलंबित केलं. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांच्या आदेशाने पण ज्यांच्याकडे लोकांना लुटून लोकांचे कॉन्ट्रॅक्ट घेऊन सरकारला लुटणारा सुरेंद्र अग्रवाल याच्या संपत्तीतून 50% संपत्ती या अपघातग्रस्तांना दिली गेली पाहिजे. तेव्हाच असे बिल्डर, नेते, गुन्हेगारी जगतातले दोन नंबरवाल्यांना कायदा कळेल. कारण दोन जणांचा जीव घेऊन देखील पोलीस आपल्या पंचनाम्यामध्ये असा कच्चा रिपोर्ट जेणेकरून कोर्टात गेला आणि जामीन मिळाली, कशी मिळाली, कोणी सहकार्य केलं, त्या सर्व पोलिसांची, त्या तपास अधिकाऱ्यांचे, त्या कर्मचाऱ्यांवर व त्यांचे मोबाईल आणि त्यांच्या मोबाईलची सखोल चौकशी झाली पाहिजे. अजून भरपूर काही बाहेर निघेल अशी अपेक्षा पुणेकर जनता व त्या परिवाराचे नातेवाईक करीत आहे.